फायनलचा निकाल या ठिकाणी पंचाने आणून दिला, तो निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानाचा नऊ नंबरचा मानकरी नवव्या क्रमांक पटकावला. तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी दत्ता भोसले भुईंज या गाडीला नववा क्रमांक दिला जातोय. का दिला जातोय लक्षात घ्या, कारण सुट्टीला सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढे आला. आपण या ठिकाणी सकाळी सांगितलेलं होतं, त्या नियमाला अधीन राहून या ठिकाणी सुट्टी मेकरचा पाय पट्टीच्या पुढे आल्यामुळे या ठिकाणी तास क्रमांक चार मधून पाहिली गाडी चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी दत्ता भोसले भुईंज या गाडीला नववा क्रमांक आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली आई जाकूबाई बैलगाडी संघटना चाली मुळशीकरांची आणि मामाबाची जुगलबंदी अभिजित कदम यांचा या ठिकाणी वजीर पाला आणि त्या जोडीला शिवन्या कुमारी माकर शाल्वी सतीश चव्हाण दाद्या ड्रायव्हर यांचं काळी अजय माकर मुळशीकरांचा पिस्तूल एके फोर्टी सेव्हन पाहिला. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाची मानकरी ठरली.
जननायक कॅबिनेट केसरी सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी जय हनुमान प्रसन्न महाकाल ग्रुप मुळशी अर्जुन शिंदे लेंगरे संजय शेठ रेणावी या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली महाकाल ग्रुप मुळशी हिंद केसरी मथुर फॅन्स क्लब मुळशीकरांचा मथुर पाला आणि त्या जोडीला अर्जुन शेठ शिंदे लेंगरे संजय रेणावी लेंगरे लेंगरेकरांचा सावकार पाला सावकार आणि मथुर आजच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा सात नंबरचा मानकरी सातवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक नऊ मधून पळाली गाडी भैरवनाथ प्रसन्न कार्तिक अप्पा पलवान शेंदुरजणे या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आप्पा पैलवान चंद्रने वाईकरांचा पक्षापाला आणि त्या जोडीला गुंडाभाऊ पवार नांदवळ देवा ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा सुंदर पाला सुंदर आणि पक्षा आजच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सुंदर आणि शिस्तबद्ध आणि पारदर्शक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक मधून पाहिली गाडी कुलस्वामिनी ज्योतिबा प्रसन्न स्वयं कदम पुसेगाव या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वप्नील जाधव, योगेश जाधव, रुपेश शेठ आणि सोमा फौजी पुसेगावकरांचा लक्षापाल आणि त्या विकास हनुमंत शेवाळे गौरी चांदी करार रुपेश शेठ माने यांचा शंकर पाला शंकर आणि लक्षाच्या भव्य आणि दिव्याच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानाचा पाचवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात मधून पाहिल गाडी हॉटेल पाहुणचार वाई रोहित सेठ वाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पैलवान सचिन शेठ चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांचा सिकंदर पाला आणि त्या जोडीला प्रज्वल शेठ दगडे वैभव शेठ तनवडे लक्षा ग्रुप बावधन यांचा लक्षा पाला लक्ष आणि सिकंदर आजच्या भव्य आणि दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
चौथा क्रमांक पटकावला. चार नंबरची मानकरी तास क्रमांक दोन मधून पाहिली गाडी निकू शेठ साळुंके जीवन ड्रायव्हर निनाम उदयदादा कबुले युवा मंच शिरवळ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली उदयदादा कबुले युवा मंच शिरवळ, मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळकरांचा उजवीला संग्राम पाहिला आणि जतुला दिनेश शेठ गावण उरणबोरी जीवन ड्रायव्हर निना यांचा सुंदर पाहिला. सुंदर आणि संग्रामाच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा मधून पळेल गाडी आयुष योगेश फरांदे अनिवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली श्यामाबा अष्टेकर कोरली सातारकरांचा उजवीला लकीपाल आणि डावीला राहुल ड्रायव्हर हिंदकेसरी मर्डे अमर राजमाने साईगाव यांचा सुंदर पाहिला. सुंदर आणि लकी आजच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
दोन गाड्यामध्ये अट्ट्या आणि तटीची लढत झाली. या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने दिला. तास क्रमांक पाच मधून पळेल गाडी भैरवनाथ प्रसन्न सरकार ग्रुप वाघोली या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न पांडे, बसू पुजारी पांडे, सोन्या ग्रुप पांडे यांचा उजवीला सोन्या पाला आणि त्यातूला थैमान ग्रुप चाली नांदेगाव मुळशी, त्याबरोबर बंटी जाधव आणि समीर जाधव मुळशीकरांचा थैमान पाहिला. थैमान आणि सोन्याच्या जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. जननायक केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान शुभमन्ना पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं सुंदर अशा मैदानाचा एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी ज्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला होता आणि दोघांमध्ये संगनमत झाला आणि त्यातली एक गाडी पळाली. तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेली, प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, आई काळबाई प्रसन्न राजेंद्र गाडवे बोपर्डी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशा गाड्या पाहिल्या. सेमीमध्ये पाचव्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला, दोघांनी संगनमत केलं. फायनल साठी गाडी पाहिली राजेंद्र गाडवे बोपर्डी, भरत पैलवान कुमटे यांचा लाडू पाला आणि त्यातुलीला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर पाला आणि जी गाडी पाहिली नाही ऋतुजा गोरख शेठ मांगडे मांगडेवाडी, कात्रज पुणेकरांचा सोन्यानी नारायण शेठ दामडे दामसे कोथिंबे कर्जत, सागर फाळके सातार रोड यांचा पुष्पा. लाडू सुंदर सोन्या आणि पुष्पा आजच्या भव्य दिव्य अशा जननायक कॅबिनेट केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन. चला.